इचलकरंजी नेहरूनगर येथील इंदिरा भवनमध्ये लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. नेहरूनगरमधील इंदिरा भवन येथे लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात आणि सन्मानपूर्वक साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक व विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक सामाजिक संघटनांनी केलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होऊन कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या भाषणातून अण्णाभाऊ साठे यांचे सामाजिक योगदान अधोरेखित करण्यात आलं. त्यांनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून दलित, श्रमिक आणि उपेक्षित घटकांच्या व्यथा जगासमोर मांडल्या. फकीरासारख्या त्यांच्या कादंबऱ्यांनी समाजमन हलवलं आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली, असे वक्त्यांनी सांगितले. मान्यवरांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठे हे केवळ लेखक नव्हते, तर ते एक महान क्रांतिकारक आणि जनकवी होते. त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून सामाजिक समता, न्याय आणि बंधुता यांचे संदेश दिले. त्यांच्या गाजलेल्या पोवाड्यांनी आणि लावण्यांनी जनजागृतीचे मोठे कार्य केलं. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अब्राहम बापू आवळे तसेच सामाजिक कार्यकर्ते रुबेन तात्या आवळे तसेच भागातील सर्व सामाजिक कार्यकर्ते व महिला मंडळ उपस्थित होते. या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे प्रतिनिधी सलीम शेख यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.